तर अठ्ठेचाळीस तासानंतर म्हणजे साधारण दोन दिवस पूर्ण झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण आपल्या क्लायंटला केरेटिनच्या वॉशसाठी बोलवतो. फर्स्ट वॉश असतो तो आपल्यालाच द्यावा लागतो. keretin ट्रीटमेंट जी आपली प्रोसेस आहे ती व्यवस्थित झाली आहे का नाही बघायला आपण हा वॉश देतो. आणि तुम्ही पाहू शकता की आफ्टर वॉश मी ड्राय केल्यानंतर केरेटिनचा जो रिझल्ट आहे तो कसा झालेला आहे. केस जी स्ट्रेट होती ती थोडीशी त्याचा स्ट्रेटनेस जो आहे तो गेला आहे आणि केस थोडीशी सॉफ्ट झाली आहेत फक्त. बाकी स्ट्रेटनिंग स्मूथनिंगमध्ये केसही पोकळ स्ट्रेट होतात, व्यवस्थित स्ट्रेटनिंग दिसतं, पण केरेटिनमध्ये खूप नॉर्मल स्ट्रेटनिंग दिसतं, जास्त स्ट्रेट दिसत नाहीत केस. आणि जसजसे तुमचे वॉशेस होतात, हेअर वॉश तुम्ही करता तस तसं ते हळूहळू जायला लागतं. साधारण तीन महिनेच आपलं keretin टिकू शकतं. तर पाहिलं तुम्ही साधारण तीन महिने हे आपलं keretin टिकू शकतं. हे तीन महिने टिकणार, दोन महिने टिकणार का पाच महिने टिकणार हे आपल्या केसांच्या टेक्स्चरवर डिपेंड असतं की तुमची केसं किती कर्ली आहेत, तुमची केसं किती वेवी आहेत. कर्ली केसांवर खूप कमी दिवस टिकतं आणि डिपेंड्स की तुम्ही कुठल्या ब्रँडचं keretin करत आहेत. लक्सलीस हा खूप जुना आणि बेसिक लेवलचा ब्रँड आहे, अफोर्डेबल आहे, करणाऱ्याला पण परवडतो आणि करून घेणाऱ्याला पण परवडतो. पण तुम्ही जर एक्सपेन्सिव्ह जर keretin ट्रीटमेंट करत असाल तर त्याचे रिझल्टही तसे असतात, त्याचे चार्जेसही तसे असतात, हाय लेवलचे चार्जेस असतात त्याचे. कारण शॉर्ट लेंथपासून जे स्टार्टिंग रेंजेस आहे त्यांची सेवन थाउजंडपासून चालू होती. आता डिपेंड्स की कुठला एरियामध्ये तुमचं पार्लर आहे आणि तुम्ही कुठल्या पद्धतीचा ब्रँड वापरत आहात ह्याच्यावर सर्वस्वी चार्जेस अवलंबून असतात. आणि राहता राहिला प्रश्न की keretin टिकण्याचा, हे क्लायंटचे केसांचं टेक्स्चर ठरवतं की ते किती दिवस राहील, किती वॉश करतं क्लायंट, केस किती वेळा धुतं दिवसातून किंवा आठवड्यातून का महिन्यातून, किती वॉशेस होतात त्याच्यावर डिपेंड असतं. किंवा तुम्ही केस कशी हाताळत आहात, तुम्ही केरेटिनचं केलं आहे मग त्याचेच शॅम्पू आणि कंडिशनर यूज करत आहात का, त्यावर तुमचं keretin डिपेंड असतं. आणि तुम्हाला keretin हे स्ट्रेटनिंग स्मूथनिंगसारखं पो पोकळ स्ट्रेट किंवा स्ट्रेटनिंग इफेक्ट देत नाही, तर ते फक्त तुमच्या क्युटिकल्सना बंद करून त्यांना सॉफ्टनेस देण्याचं काम करतं. त्याच्यामुळे हा गैरसमज डोक्यातून काढून टाका की keretin केल्यानंतर आमचे केस स्ट्रेट होईल. साधारण हेअर टेक्स्चरनुसार कुणाचे ट्वेंटी पर्सेंट, कुणाचे ट्वेंटी फाईव्ह, कुणाचे फोर्टी, जास्तीत जास्त fifty percent hair straightening straight होतात. आणि ते पण स्ट्रेट केस केस स्ट्रेट होणं म्हणजे तुमच्या केसांचं टेक्स्चर कितपत सॉफ्ट आहे ह्याच्यावर डिपेंड राहतं. फक्त सॉफ्टनेसमुळे तो स्ट्रेटनेस आलेला असतो, बाकी काही नाही आहे. कारण स्ट्रेटनिंग आणि स्मूथनिंग ह्या वेगळं काम करतं आणि keretin हा वेगळं काम करतं. त्याच्यामुळे माझे केस केरेटिनमुळे स्ट्रेट होतील असं अजिबात समजू नका. keretin ही फक्त प्रोटीन ट्रीटमेंट आहे. तुमच्या केसामध्ये जर केरेटिनची मात्रा कमी असेल तर तुमचे केस ड्राय आणि फ्रिझी दिसतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला keretin ही ट्रीटमेंट करून घ्यावी लागते.
शक्यतो keretin ही ट्रीटमेंट फक्त स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग आणि रिबॉन्डिंग, ज्यांनी केमिकली ट्रीटेड हेअर आहे, ज्यांचे केमिकलनी ट्रीट आहेत हेअर, ज्यांनी ह्या प्रोसेस केल्या आहेत त्यांच्यासाठी keretin ही ट्रीटमेंट आहे. पण आजकाल असं झालं आहे की मला पण keretin करायचं आहे, पण तुमच्या केसांमध्ये ऑलरेडी जर keretin व्यवस्थित असेल, तुमची केस शायनी असतील, सॉफ्ट असतील, सिल्की असतील तर तुम्हाला केरेटिनची गरज नाही आहे. तुम्ही फक्त month to month hair spa केला किंवा फिफ्टीन मंथ फिफ्टीन डेज नंतर हेअर स्पा केला तरी तुमची केस छान राहू शकतात. अशा केसांना केरेटिनची गरज नाही आहे. keretin फक्त ड्राय केस ज्यांचे फ्रीझी आहेत, खूपच एक्स्ट्रीम लेवलचा ड्रायनेस आहे, तर तुम्ही माझी मॉडेलचा बिफोर आफ्टर जर व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल तिची कोणत्याही प्रकारची केमिकल ट्रीटेड हेअर नव्हते, पण तिच्या केसाचा जो बाउन्स होता तो इतका जास्त होता आणि तो फक्त आणि फक्त ड्रायनेसमुळे होता. तिची केस खूप ड्राय होती, केस तुटत होती. केरेटिनबद्दल अजून एक शंका लोकांच्या मनात आहे की केरेटिनमुळे आमचा हेअरफॉल थांबेल का? नाही, केरेटिनमुळे हेअरफॉल थांबत नाही. तुम्ही प्रोसेस करताना जर बघितलं असेल तर आम्ही केरेटिनचं जे प्रोडक्ट आहे ते एक इंच किंवा दीड इंच सोडून आम्ही ते प्रोडक्ट लावतो रूटपासून. त्याच्यामुळे keretin केल्यानंतर हेअरफॉल होतो नाही होत, ॲक्च्युली केरेटिननी नाही होत, शॅम्पू कंडिशनर चेंज केल्यामुळे मे बी तुमचा हेअर वॉश हेअरफॉल झाला तर होऊ शकतो, पण keretin ट्रीटमेंट केल्यामुळे हेअरफॉल होत नाही. तुमचे जे स्प्लिटेंट्स आहेत म्हणजे दो मुहे बाल, की बऱ्याच जणांना वाटतं की ते सुद्धा keretin ट्रीटमेंट केल्यामुळे जातं, नाही. केस keretin केल्यामुळे दो मुहे बाल किंवा स्प्लिटेंट तुमचे जात नाही. स्प्लिटेंट ही ग्रोथ थांबल्यामुळे होती. ॲक्च्युली हेअर सायन्स आहे, खूप डीप आहे. कधी जर मला वेळ मिळाला तर मी हेअर सायन्सबाबत पण तुम्हाला थोडीफार इन्फॉर्मेशन देईल की नेमकं दोन तोंड केसांना का फुटतात. आणि केरेटिनचं मेन गोष्ट तुम्हाला कळली असेल की keretin ही फक्त प्रोटीन ट्रीटमेंट आहे. केरेटिनमुळं केस स्ट्रेट होत नाहीत, केरेटिनमुळे हेअरफॉल थांबत नाही, केरेटिनमुळे दो मुहे बाल स्प्लिटेंट्स येणं थांबत नाही. केरेटिनचे बेनिफिट हे आहेत की तुमचा ड्रायनेस कमी होतो. तुमचे केस जर खूप प्रमाणात तुटत असतील तर keretin प्रोटीनमुळे तुमचे केस हेल्दी होतात आणि तुमचे केस तुटणं बंद होते. तुमच्या केसांना नॅचरली शाईन येते, तुमची केस खूप जास्त सॉफ्ट दिसतात आणि keretin केल्यामुळे एक प्रकारचं प्रोटीन मिळतं, ते आर्टिफिशियल प्रोटीन असतं. काही काही क्लायंटच्या बाबतीत हे प्रोटीन त्यांना नॅचरली मिळालेलं असतं, पण काही क्लायंटच्या हेल्थमुळे किंवा जे त्यांचे हार्मोन्स आहेत त्याच्यामुळे त्यांना ते प्रोटीन प्रॉपर मिळत नाही, मग ते आर्टिफिशियल प्रोटीन देण्याचं काम ही keretin ट्रीटमेंट करतं. बाकी keretin ट्रीटमेंट दुसरं काही करत नाही. तुम्ही हेअरफॉल होणं हे होणं हे सर्वस्वी तुमच्या खाण्यापिण्यावर असतं, कारण हेअरफॉल हा आतून होत असतो, keretin ट्रीटमेंट ही वरतून होत असते.
त्याच्यामुळे हा एक गैरसमज काढून टाका. आणि जर कधी असं झालं असेल की तुमचे क्लायंट जर तुम्हाला सतत कॉल करत असतील की keretinबाबत त्यांना माहिती पाहिजे, तर हा व्हिडिओ तुम्ही त्यांना नक्की दाखवा, त्यांना थोडी तरी इन्फॉर्मेशन मिळेल. कारण क्लायंटला कुठलीही ट्रीटमेंट करायच्या आधी खूप शंका असतात मनामध्ये आणि त्यांच्या शंकांचं निरसन करणं हे आपलं काम आहे. त्याच्यामुळे तुम्ही जास्त पॅनिक न होता त्यांना जितक्या जास्त तुम्हाला नॉलेज देता येईल तितकं नॉलेज देण्याचा प्रयत्न करा. क्लायंटला पण माहिती असलं पाहिजे की आपण काय करत आहोत आणि कश हे केल्यामुळे काय होणार आहे. तर हे काम एका ब्युटिशियन म्हणून तुमचं आहे आणि याबाबत पूर्ण माहिती त्यांना द्या. त्याच्यामुळे परत क्लायंट कुठलीही तक्रार तुमच्याकडे करणार नाही. आधीच जर तुम्ही सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे आणि खऱ्या सांगितल्या तर नंतर क्लायंट आपल्याकडे कुठलीही तक्रार करणार नाही, कारण त्यांना माहिती असतं की keretin केल्यानंतर आपली केस स्ट्रेट राहणार नाही आहेत, त्याच्यात वेवी किंवा त्याचं टेक्स्चर थोड्याफार प्रमाणात चेंज होणार आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि खरंच जर व्हिडिओ इतका you useful असेल किंवा नॉलेजेबल वाटला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स वगैरे किंवा तुमच्या घरात जर कोणी ब्युटिशियन आहे आणि तिला जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर तुम्ही तिला नक्की शेअर करा हा व्हिडिओ. आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येत राहील. Thank you.